काठी नाही, माझ्यापेक्षा उच्च झाली इथं.
हा.
काठी किती वर राहिली?
काठी त्यापेक्षा उच्ची उच्ची.
काठी माझ्या एवढीच ना, तरी मी कसं काठी उभून जाऊ राहिलो?
तुला तसं वाटतं, ते पाण्यामध्ये ते मुंक काय कमी वर आहे.
गळ्यामध्ये जात.
नाही कमी मुंक रामा बाहेर निघला. कसं होतं पाणी?
लय पाणी बघ, उचलून जातं माणूस.
<laughs> तर मित्रांनो, आता स्वागत आहे तुमचं आज आमच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज मेंढ्या चाललो घेऊन धुयाला. धुयाला कुठं चाललो घेऊन? तो वड्याच्या धरणावर घेऊन चाललो धुयाला. तो वड्याचं मोठं धरण आहे, तिथं घेऊन चाललो धुयाला. इकडे नदी बी काही जागा नव्हता. अर्ध्या मार्ध्या कातरील ता मळाच्या कातरल्या, अर्ध्या मध्ये टाकून टाकून कातरल्या होत्या. नदीमध्ये दोन आणल्या, जराशा कातरल्या होत्या. आता वड्याला घेऊन चाललो. चला, मेंढ्या कसं धुतात चला तुम्हाला दाखवतो. बघू शकता तुम्ही, इथं मेंढ्या येईल तर बघू शकता, इथं पुलावर पाणी चालू आहे, बघू शकता तुम्ही. इथं मागं मेंढरा चालू होतं. आता इथं पोचलो वड्याजवळ. आता तो लवण कुदून पूल कुदून आता तिकडे धरणापाशी जाऊ राहिलं, तर मग तिथं बघूच पाणी कसं काय आहे. तर चला धावतो तुम्हाला. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आता इथं पोचलो आम्ही. बघू शकता तुम्ही, या मागं मेंढ्या चालू होता. ते बघू शकता, मोठं धरण आहे इकडं. बघू शकता केवढं मोठं धरण आहे. आता चला, वाट आहे का नाही बघू. पाणी तर बेकार फुल बशीन भरेल दिसू राहिलं. बघू शकता तुम्ही. आता वाट आहे का नाही, चला बघू कसं करायचं. दोन जागून मेंढरा आणले चला दोन धरणापासून. ते लवण होता, आता वर आणला आहे मोठ्या धरणातच. बघून घ्या, बघू शकता कितलं पाणी आहे डायरेक्ट. तिथे तिथे कुला टॅक करता बट पाणीच पाणी. वाकण हाय का नाही आता इथं कुदाळणंच पडते ना, काय बी करू. इथल्या लांब जावा मेंढ्या आणेल तर. तर मित्रांनो, आता इथं वाकण बिकण पग धावतो तुम्हाला. हे बघा, आता इथून कुदाळणं पडते ना. पाणी खोल का काय? तर मित्रांनो, मला असं तर वाटतं इथूनच कुदाळणं पडतं. इथून तर त्या तिकडं टँकावर निघते ना. खालतं पाणी बिबटा गळ असं पाणी बी लई घाण आहे. तर मित्रांनो, आता इथून कुदाळतो मेंढ्या. आता आम्ही पाणी बिणी बघतो मध्ये घेतलं काय. मग मेंढ्या कुदाळताना धावतो तुम्हाला कशा कुदते करते. तर बघू शकता तुम्ही, रामामध्ये कुदू राहिला, कुदला पाणी बघू राहिला रामा. पाणीच नाही येणार रे, काय पद्याचं पाणी द्या. तर मित्रांनो, लागू राहिलं पाणी थोडं थोडं, बघू शकता तुम्ही. मोर काट्यांचा काहीच पाणी नाही रे, काय नाही. या बघ आता वर. अय मिठ्या माघार चालल्या ना, पळणार रे. ते मिठ्या तिथं उभ्या कर ना. ते अजून पाणी बघ, ते बघ, ते मिठ्या तिथं उभ्या कर, माघार निघून जाते त्या डांगीला. तिथं उभ्या आहेत मेंढ्या वर हा द्या. तिथं काय पाणी नाही हा. बघ इकडे बघ, असा वरताही बघत बघत.
काय नाही, शूटिंग होऊन जाईल त्यावाली. म्हणजे डुबला बी तर काय वांदा नाही. असा असा डुबला मध्ये पहिली चाली.
हो, लय नाही तर.
असा मोर या, असं या आली. इथूनच कुदाडतो. असं आली काय लई आहे ती खाली लई इकडं. फसावू नको, काठी गारा असेल ना फसाव जाऊ दे म्हणून राम राहिलं तूच जाशील काय. हा या असं आली का येत आठवण.
जपते येतं ना रामा, जपते येतं ना.
चांगलं आहे. त्या काय अशा अशाच हाकतात ना मग अशा वळून घेतो बरं का मग सांग काय ह्याच्यावर आमदाराच्या वर कुंकून जातो. ह्या येतो असं ना.
हा, मग दुसरा ते इकडे.
नाही माहित बघा इथं आमदार नाव म्हणजे उभ्या आता रामामध्ये कुदरा हा पाण्यात.
मला थोडा करा जगाचा माणूस नार आहे.
हा अशा कोदळ हाकट काय वांदा नाही हाकट.
हो, हातात इथं खाली जातं ना माणूस.
<laughs> बाबू पाणी दे पहिले का बघ असा तिकून जाऊ बघ.
तर मग जातं ना रे. काठी नाही माझ्यापेक्षा उच्च झाली इथं.
हा
काठी किती वर राहिली?
काठी त्यापेक्षा उच्ची उच्ची.
काठी माझ्या एवढीच ना तरी मी कसं काठी उभून जाऊ राहिलो?
तुला तसं वाटतं ते पाण्यामध्ये ते मुंक काय कमी वर आहे.
गळ्यापाशी जात.
नाही कमी मुंक कमी वर आहे. तर मित्रांनो आता इथून मिठ्या कुदाडायच्या आता. आता कपडा बिपडा काढू द्या मला बी. मेंढर मेंढर मोर हाकाटणं पडल बघणं पडल पाणी. एवढा आम्हा बाहेर निघला कसं होतं पाणी.
लय पाणी बघ उचलून जातं माणूस.
<laughs> तर मित्रांनो आता बघणं पडल मध्ये. चाल धावतो तुम्हाला मिठ्या कुदाडायचा शकता. मित्रांनो बघू शकता तुम्ही आता अर्ध्या मिनिट मी मोर हाकत होतो, त्याच्यामुळे मोरचा व्हिडिओ नाही बनवणार. बघू शकता आता बघा कशा कुदरा आता तिकडून. अरे मोर येऊन लागल्यामुळे डायपट्या कुदून येते. बघू शकता अजून तिकडे खांड बाकी आहे. त्या तिकडे अर्ध्या उभ्या आहे, अर्ध्या कुदावर आलं ते. तर बघू शकता मळ निघाला का नाही मध्ये. अजून बी थोडा थोडा बाकी आहे, अजून एक सवा कुदरणं पडते ना. तर मित्रांनो बघून घ्यायचं. त्या तिकडे अर्ध्या मिनिटा कुदरा आला, अर्ध्या मिनिटा इकडे चालल्या. आता चला धावतो तुम्हाला नंतर. तुम्ही बघू शकता तुम्ही नानावून गेल्या म्हणजे इकडे एक एक खांड होतं, एक तुला येईल ते बी नानावून गेलं. हे आमचं खांड इथं उभं आहे, ते खांड चालला आता निघून. बघा दुवान गेल्या आता न्यावायच्या आता मेंढ्या.
काय मेंढ्या निघून चालल्या आता. मेंढ्या म्याळ बेल तोडा का ना पुढं. मित्रांनो, आता चाललो घरला. नानावून गेल्या मेंढ्या, आता धुवांग बिवांग गेल्या त्या. बघा, मोरड्या खांड चालू आहे, आमच्या बी चालल्या आता. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? तर लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.